अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. म्हणजे श्रावण महिना सुरू आहे. बघता बघता श्रावण दोन श्रावण सोमवार झाले आणि विविध सणांची रेलचेल देखील सुरू झाली आहे. म्हणजे आता आताच नागपंचमी हा सण होऊन गेला. आता लवकरच बहीण भावांच्या पवित्र नात्याचा, अतूट नात्याचा लवकरच सण येणार आहे, तो म्हणजेच रक्षाबंधन. यंदा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवारी रक्षाबंधन हा सण आलेला आहे आणि नारळी पौर्णिमा जी आहे ती शुक्रवारी आलेली आहे, म्हणजेच आठ ऑगस्टला आलेली आहे. तर रक्षाबंधन आपणास माहिती असेलच. रक्षाबंधन ज्या दिवशी असतं त्या दिवशी भद्रा काळाचं सावट हे नक्कीच येतं. मागच्या वर्षी देखील होतं, तर यंदा सुद्धा म्हणजेच नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा काळ हा असणार आहे की नाही, सोबतच रक्षाबंधनाच्या दिवशीचा शुभ मुहूर्त कोणता आहे, भावा बहिणीने भावाला राखी बांधण्याचा ओवाळण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजचे व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर सुरुवात करूया. तर मंडळींनो, श्रावण महिन्यातला प्रत्येक सण, प्रत्येक दिवस, प्रत्येक तिथी, प्रत्येक वार हा महत्त्वाचाच असतो. कारण की श्रावण महिना सुरू झाला की विविध सणांची रेलचेल सुरू होऊन जाते. बघता बघता दोन श्रावण सोमवार झाले, पहिला नागपंचमी हा सण देखील झाला आणि श्रावण महिन्यातल्या शुद्ध पौर्णिमा ही जी वेळेस येते, म्हणजे श्रावणातली पौर्णिमा तिथी आली की त्याला नारळी पौर्णिमा म्हणून ओळखलं जातं. सोबतच या दिवशी रक्षाबंधन देखील असतं. तर तेच रक्षाबंधन यंदा नऊ ऑगस्टला आलेलं आहे, शनिवारी आलेलं आहे. दोन दिवस म्हणजे आठ ऑगस्ट आणि नऊ ऑगस्ट या दोन दिवशी पौर्णिमा तिथी दाखवत आहे. त्यामुळे यंदा आपला रक्षाबंधन तिथी कधी साजरी करायची आहे, सोबतच पौर्णिमा कधी संपते आहे, कधी चालू होणार आहे, या सर्व गोष्टी सांगणार आहेतच. आणि अजून एक गोष्ट म्हणजेच भद्रा काळात सावट आहे की नाही ते पण आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहूया की पंचांगानुसार पौर्णिमा तिथी आधी कधी सुरू होते आहे आणि कधी संपते आहे आणि रक्षाबंधन नेमकं कधी आहे ते आपण पाहूया. तर मंडळींनो, सुरुवातीला तुम्हाला सांगू इच्छिते, नारळी पौर्णिमा म्हणजेच जी पौर्णिमा असते श्रावणातली जी काही पौर्णिमा तिथी येते तिला आपण नारळी पौर्णिमा आणि त्या दिवशी रक्षाबंधन देखील असतं. आता नारळी पौर्णिमा आपणास माहिती असेल की जे कोणी कोळी बांधव आहे, जे समुद्राच्या जवळपास राहतात ते त्या दिवशी समुद्राची पूजा अर्चा करतात, त्या समुद्राची पूजा अर्चा करून नारळ अर्पण करतात आणि जे काही आपलं सगळं काही जे बंद होतं म्हणजे त्यांचं मच्छीमारीचं जे काही काम बंद होतं ते या दिवसापासून त्या म्हणजे मच्छीमारीला सुद्धा त्यांच्या कामाला सुरुवात होत असते आणि ते मनोभावे श्रद्धेने त्या दिवशी समुद्राची देखील पूजा करतात, म्हणून त्याला नारळी पौर्णिमा देखील नाव पडलेलं आहे. हे कोळी बांधवांचा सगळ्यात मोठा सण असतो हा, तर त्यामुळे नारळी पौर्णिमा देखील खूप महत्त्वाची आहे. आणि सोबतच आता पौर्णिमा तिथी कधी सुरू होते आहे, कधी संपते आहे ते बघूया. तर मंडळींनो, पौर्णिमा तिथी जी आहे ती आठ ऑगस्टला दुपारी बरोबर सव्वा दोन वाजता दोन वाजून तेरा मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे. ती नऊ ऑगस्टला पौर्णिमा समाप्ती बरोबर दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांनी संपणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला सांगू इच्छिते, उगवत्या सूर्याची तिथी जी असते ती तिथी योग्य मानली जाते. त्याच्यामुळे आपल्याला पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन जे आहे ते नऊ ऑगस्टला साजरं करायचं आहे. आणि नारळी पौर्णिमा जी आहे ती आपल्याला आठ ऑगस्टला दाखवली गेली आहे. त्यामुळे नारळी पौर्णिमा जी साजरी करतात, सोबत वरद लक्ष्मी व्रत सुद्धा या दिवशी आलेलं आहे. ज्या मी त्याच्यावरती काल व्हिडिओ केलेला आहे, चॅनलवरती आलेला आहे, संपूर्ण माहिती सांगितलेली आहे कशा प्रकारे करायचं आहे, उद्यापन कसं करायचं आहे. एक दिवसाचंच हे वरद लक्ष्मी व्रत असतं, ते नक्कीच प्रत्येक प्रत्येक स्त्री आणि प्रत्येकाने ते करावं आणि नक्कीच त्याचा अनुभूती घ्यावी. खरंच खूप छान आणि प्रभावी हे व्रत आहे. तर वरद लक्ष्मी व्रत आहे, नारळी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा तिथी देखील दुपारी सव्वा दोन दोन वाजून तेरा मिनिटांनी शुक्रवारी सुरू होणार आहे. आता ही झाली पौर्णिमा तिथी चालू होणे आणि समा-, सम-, समाप्त होणे. तुम्हाला सांगितलं मी की लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजन करत असतो. आता योगायोग बघा किती छान आहे की बा आता श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक जण कुठल्याही एका शुभ दिवशी घरामध्ये सत्यनारायण पूजन हे करतच असतं. त्यामुळे आपण जे काही प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजन घरामध्ये करतो ते सुद्धा तुम्ही यंदा आठ ऑगस्ट किंवा नऊ ऑगस्टला पौर्णिमा तिथी सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत करू शकता. जर तुम्हाला प्रदोष काळात जर सत्यनारायण पूजन करायचं असेल तर नक्कीच आठ ऑगस्टला संध्याकाळी तुम्ही प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजन जरी केलं तरी सुद्धा चालणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला भद्रा काळ या आठ म्हणजे भद्रा काळ आहे की नाही ते आपल्याला पाहायचं आहे आता. तर यंदा भद्रा काळ नऊ ऑगस्टला जे रक्षाबंधन आहे त्या दिवशी भद्रा काळ दिवसभर नाही आहे. त्यामुळे तुम्ही नऊ ऑगस्टला दिवसभर सकाळीपासून ते रात्रीपर्यंत कधीही तुम्ही रक्षाबंधन साजरं करू शकता, भावाला राखी बांधू शकता, ओवाळू शकता. नऊ ऑगस्टला भद्रा काळ नाही आहे. तर भद्रा काळ जो आहे तो आठ ऑगस्टला सांगण्यात आलेला आहे पंचांगानुसार. तर भद्रा काळ जो आहे तो आठ ऑगस्टला जशी पौर्णिमा सुरू होईल तशी दुपारी दोन वाजून बारा, बारा वाजता भद्रा काळ सुद्धा सुरू होणार आहे. आठ ऑगस्टला शुक्रवारी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी भद्रा काळ सुरू होईल आणि नऊ ऑगस्टच्या पहाटे पहाटे म्हणजे सूर्योदयाच्या नंतर नाही बरं का, पहाटे पहाटे बरोबर एक वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे. तर अशा प्रकारे भद्रा काळ जो आहे तो नऊ ऑगस्टला नसणार आहे. सूर्योदयापासून ते तुम्ही संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत रक्षाबंधन साजरं करू शकता. प्रत्येक बहिणी भावाला या दिवशी दिवसभरात राखी बांधू शकते. त्यामुळे अत्यंत हा नऊ ऑगस्टला तुम्ही कधीही दिवसभरात साजरा करू शकता. कारण की भद्रा काळ आला की काय होतं, तो काळ आपल्याला तो काळ आणि राहू काळ जर सोडला तर आपल्याला थांबावं लागतं. तो काळ संपल्यानंतरच आपण आपण भावाला राखी बांधू शकतो. कारण की अशी पौराणिक एक कथा आहे की भद्र काळामध्ये राखी बांधू नये. कारण की का, कारण की याच्यामागे एक कथा सुद्धा आहे बघा. कारण की भद्रा काळ जो आहे तो असं म्हणतात की अशुभ काळ मानला जातो. कारण की असं म्हटलं जातं की भद्रा जी आहे, भद्रा ही जी देवी आहे ती भगवान सूर्य आणि त्यांची पत्नी छाया यांची कन्या आहे आणि शनिदेवाची ती बहीण होती. तर अशा प्रकारे भद्रा काळामध्ये जी राखी बांधली गेली, म्हणजे भद्रा काळामध्ये भद्रा देवीने जी राखी बांधली होती त्यांच्या बंधूला म्हणजेच कोणाला किंवा रावणाला राखी बांधली होती भद्रा काळामध्ये आणि त्या भद्रा काळामध्ये राखी बांधल्यामुळे रावणाचा नाश झाला, अशी एक पौराणिक आणि आध्यात्मिक कथा आहे. त्याच्यामुळे सगळ्या बहिणी थोड्याशा घाबरलेल्या असतात या काळामध्ये आणि असं पौराणिक कथेनुसार त्यांनी ऐकल्या असतात, त्यांच्यावरती भरपूर सारे व्हिडिओज वगैरे असतात, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी कानावर पडल्यामुळे प्रत्येक बहीण थोडीशी घाबरते, भीती वाटते की नको या काळामध्ये आपण थोडंसं नंतर उशिरा बांधलं तरी चालेल, पण शुभ काळामध्येच आपण आपल्या भावाला राखी बांधावी असं प्रत्येक बहिणीला वाटत असतं. कारण की प्रत्येक बहीण आपल्या भावाच्या उदंड आयुष्यासाठी, दीर्घासाठी, सोबतच त्याचा संसार सुखाचा आनंदाचा व्हावा, त्याला भरभरून प्रगती व्हावी त्याची आयुष्यामध्ये, असं प्रत्येक बहिणीला वाटत असतं. म्हणून प्रत्येक बहीण हे शुभ काळामध्येच भावाला राखी बांधण्याचा प्रयत्न करत असते. तर नक्कीच भद्रा काळ तुम्हाला मी सांगितलं आहे की कधी चालू होतो आहे. आठ ऑगस्टला दोन वाजून बारा मिनिटांनी चालू होईल तो, रात्री म्हणजेच नऊ ऑगस्टच्या पहाटे बरोबर एक वाजून बावन्न मिनिटापर्यंत भद्रा काळ असेल. नऊ ऑगस्टला शनिवारी दिवसभर भद्रा काळ नाही, तुम्ही दिवसभर राखी रक्षाबंधन साजरं करू शकता. आता त्यातल्या त्यात सगळ्यात चांगला योग जो आहे तो कधी आहे, सर्वार्थ सिद्धी योग जो म्हणतात ना, सौभाग्य योग आणि सर्वार्थ सिद्धी योग, सगळ्यात शुभ काळ जो आहे तो असणार आहे नऊ ऑगस्टला सूर्योदयापासून ते दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटापर्यंत असणार आहे हा सर्वार्थ सिद्धी योग. या काळामध्ये तुम्ही जर भावाला राखी बांधली तर अत्यंत शुभ काळ असणार आहे. सूर्योदयापासून नऊ ऑगस्टला शनिवारी सूर्योदयापासून ते दुपारी सव्वा दोन वाजेपर्यंत तुम्ही भावाला राखी बांधू शकता. ज्यांना शक्य असेल त्यांनी या शुभ काळामध्ये बांधावी, ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी दिवसभरात कधीही रक्षाबंधन साजरं केलं, राखी बांधली. कारण की कसं असतं, कोणी परगावी जातं, कोणी कोणाचे भाऊ गावावरून येणार असतात, कोणी कुणीकडे लांब असतं, लांब राहतं, त्याच्यामुळे तो योग जर तुम्हाला त्या योगावर तुम्हाला जर शुभ सर्वार्थ सिद्धी योगावर जर तुम्हाला राखी बांधणं शक्य होत नसेल तर नक्कीच तुम्ही दिवसभरात कधीही राखी बांधू शकता नऊ ऑगस्टला. त्यामुळे यंदा काही घाबरण्याचं का काम नाही आहे. प्रत्येक बहीण बहिणीला अक्षरशः निवांतपणे नऊ ऑगस्टला तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत रक्षाबंधन साजरं करू शकता, भावाच्या तर राखी बांधू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ह्या संपूर्ण माहिती, कारण की कसं आहे, आपण कुठलाही कुठलाही सण आला की आपण शुभ काळ अशुभ काळ नक्कीच बघत असतो. म्हणून तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगितलेला आहे की यंदा भद्रा काळ नाही आहे, नक्कीच निवांतपणे साजरा करा. आणि हो, सोबतच मी सांगू इच्छिते तुम्हाला, श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यातली ही पौर्णिमा आहे आणि छान असा योग आहे, वरदलक्ष्मी, नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन पौर्णिमा तिथी आहे, सर्वार्थ सिद्धी योग आहे. त्यामुळे नक्कीच यंदा या महिन्याच्या पौर्णिमेपासून तरी काही का होईना घरामध्ये सत्यनारायण पूजन करायला सुरुवात करा. अखंड लक्ष्मी प्राप्तीचा, डोक्यावरील कर्ज निवारण्याचा सर्वात प्रभावी आणि अतिशय प्रभावी हा उपाय आहे, तोडगा आहे, नक्कीच करायला सुरुवात करा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच थोडं लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.